Restaurant Verma palace, Yeola Kopargaon रोडचं आकर्षण restaurant Verma palace. Luxury rooms, multi cuisine restaurant आणि भव्य banquet hall, AC rooms, terrace garden आणि स्वादिष्ट जेवण. एकदा भेट द्या, आपल्या अपेक्षेपेक्षा जास्त सेवा मिळेल. ठिकाण येवला कोपरगाव रोड, उपजिल्हा रुग्णालय शेजारी, येवला. Restaurant Verma palace.
निफाड तालुक्यात बिबटे व रानडुकरांच्या वावरामुळे उसाचे क्षेत्र घटले, शेतकरी व ऊसतोड मजुरांमध्ये भीती. नाशिकच्या निफाड तालुक्यात बिबटे व रानडुकरांच्या मोठ्या प्रमाणातील वावरामुळे ऊस क्षेत्राचे लक्षणीयरित्या घटले आहे. नैसर्गिक जंगल क्षेत्र कमी झाल्याने बिबट्यांना लपण्यासाठी सुरक्षित ठिकाणे उपलब्ध नसल्याने हे बिबटे थेट ऊसाच्या क्षेतात आश्रय घेत असल्याचे चित्र सध्या पाहायला मिळत आहे. यामुळे शेतकऱ्यांच्या जीविताला धोका निर्माण झाला असून परिसरात भीतीचे वातावरण पसरले आहे. विशेषतः ऊसतोड हंगामात ऊसतोड कामगार आपल्या लहान मुलांसह शेतात कामासाठी जात असतात. अशावेळी अचानक बिबट्यांचा वावर आणि हल्ल्यामुळे घटनांमुळे ऊसतोड मजुरांच्या सुरक्षिततेचा प्रश्न गंभीर झाला आहे. त्याचप्रमाणे रानडुकरांमुळेही पिकांचे मोठ्या प्रमाणात नुकसान होत असून शेतकऱ्यांचे आर्थिक नुकसान होत असल्याने बिबटे व रानडुकरांचा तातडीने बंदोबस्त करण्यात यावा, अशी जोरदार मागणी शेतकरी व ऊसतोड कामगारांकडून जोर धरू लागली आहे.
तर आम्ही संगमनेर कारखान्या इथं ऊसतोडी आले. तर आम्ही निफाड तालुक्यामध्ये काम करतो, ऊसतोडी काम. तर इथं आम्हाला बिबट्या लई त्रास देतो. तर आमच्यासोबत लहान लहान मुले हे. तर आम्ही सकाळी 5-6 वाजता उठून येते काम करायला इथं, तरी पण सुद्धा बिबट्या आम्हाला दिसतो. पण आम्ही तशाच पूर्णपणे काम पुरे काम करणं आले. बिबटे पूर्णपणे तुम्ही बिबट्या पकडाची व्यवस्थित सर व्यवस्था केली पाहिजे.
आता शिर्डी, नाशिक, मुंबई येथे लग्नासाठी जाण्याची गरज नाही. येवल्यातच घेऊन आले आहे वर्मा लॉन्स, तुमच्या सर्व समारंभासाठी एकमेव भव्य ठिकाण. तुमच्या जीवनातील खास क्षणांना सुंदर आणि अविस्मरणीय बनविण्यासाठी योग्य ठिकाणाची निवड महत्त्वाची असते. त्या प्रत्येक स्वप्नपूर्ती क्षणांसाठी वर्मा लॉन्स आहे. विस्तीर्ण व हिरवळयुक्त प्रशस्त लॉन, प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा, सर्व काही एकाच ठिकाणी. प्रशस्त पार्किंगसह अनेक सुविधा. वर्मा लॉन्स, ठिकाण येवला नाशिक रोड, एरंडगाव. एक वेळ अवश्य भेट द्या.